राज्यातील लोकसभा निवडणुकीच्या लढतींमध्ये सांगलीची निवडणूक फारच चुरशीची झाली. भाजपचे संजय काका पाटील, ठाकरे गटाचे चंद्रहार पाटील आणि अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्यात तिरंगी लढत आहे. काँग्रेसमधून विशाल पाटील यांनी बंडखोरी केल्यानंतर सांगलीचा निकाल कसा लागेल जाणून घेऊया.
लागली पैज NDTV Marathi प्रस्तुत या कार्यक्रमात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. दिल्लीपासून गल्लीपर्यंत नाक्या नाक्यावर आणि टपरीवर सध्या एकच चर्चा, सगळ्यांना एकच वेध लागलेला आहे की ह्या जिल्ह्याचा खासदार कोण होणार. सगळीकडे हीच चर्चा आहे. आपल्याबरोबर जिल्ह्यातील काही ज्येष्ठ संपादक आहेत, त्यांना विचारूया आपण जिल्ह्यात खासदार कोण होणार, त्यांची प्रतिक्रिया आपल्याला विचारायची.
जिल्ह्यात यावेळी विशाल पाटलाला संधी आहे, अपक्ष उमेदवार आहेत.
विशाल पाटील. माझ्या मते काँग्रेसमध्ये बंडखोरी करून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवताना त्यांना जो प्रतिसाद मिळाला त्यामुळे विशाल पाटील यावेळी नक्की येतील असा माझा अंदाज आहे.
विशाल पाटील मोठ्या मताधिक्याने विजयी होतील.
निवडणूक अत्यंत चुरशीची आहे. संजय काका पाटील आणि विशाल पाटील यांच्यामध्ये आत्ता तरी विशाल पाटलांना थोडा एज आहे.
विशाल पाटील एकूण त्यांचं वातावरण खूप चांगलं आहे, ते निवडून येतील असं दिसतंय.
निवडणूक चुरशीची असली तरी विशाल पाटील जोरात आहेत.
अगदी बरोबर, निवडणूक चुरशीची असली तरी विशाल पाटील यांच्याकडे कल 100% आहे. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जात आहोत. का वाटतंय?
विशाल पाटील काँग्रेसचे बंडखोर आहेत, त्यांना उमेदवारी दिली नाही आणि त्या काळामध्ये जे काही राजकारण झालं जिल्ह्यामध्ये, स्थानिक राजकारण आणि राज्य पातळीवरचं उमेदवारी देतानाचं राजकारण, त्या काळामध्ये त्यांना सहानुभूती खूप मिळाली. ते उमेदवारीचे प्रबळ दावेदार असतानासुद्धा इथली जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला देण्यात आली आणि त्या काळामध्ये जे डाव प्रतिडाव झाले, डावपेच झाले, त्याचा परिणाम असा झाला की विशाल पाटलांची सहानुभूती आणि प्रतिमा वाढत गेली, त्याचा फायदा त्यांना झाला.
सहानुभूती म्हणतात त्याप्रमाणे ती जी सहानुभूती तयार झाली ती पूर्ण जनतेपर्यंत पोहोचली आणि प्रत्येक वेळेला आपण म्हणतो की ही जनतेनं निवडणूक हातात घेतली असं नेते सांगतात, पण या पातळीवर विशाल पाटलांच्या बाजूने खरंच असं झालं की त्यांच्या कार्यकर्त्यांनी आणि जनतेनं निवडणूक हातातच घेतलेली होती. त्यांना मिळणारा जो उत्स्फूर्त प्रतिसाद आणि एकूण त्यांना मिळालेलं सहकार्य या जोरावर आणि एकूण चर्चा या जोरावर ते निवडून येतील असं दिसतंय.
ही निवडणूक जिल्हा नेतृत्वाच्या स्पर्धेसाठी झाली. जयंत पाटील आणि विश्वजित कदम या दोघांच्या मध्ये झाली आणि विश्वजित कदमांनी आपलं पारडं हे विशाल पाटलांच्या बाजूनं टाकलं. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, मराठा, मुस्लिम, दलित असं तीन जातनिहाय कॉम्बिनेशन आहे ते विशाल पाटलांच्या बाजूनं झालं आणि भाजपची काही अंतर्गत नाराजी आणि काँग्रेसचा एक संघपणा आणि राष्ट्रवादीचा फुटीरगट या सर्वांनी एकत्रित मदत केल्यामुळे विशाल पाटलांचं पारडं जड आहे.
हे सगळे मुद्दे बरोबरच आहेत. त्याच्याबरोबर संघ निष्क्रिय राहिला सांगली जिल्ह्यातला, हे उघडपणे दिसलेलं आहे. संघाचे नेते निवडणुकीशी म्हणजे 11-12 वाजताच आपलं गाव सोडून बाहेरच्या मतदारसंघामध्ये फिरायला गेले होते. भाजपमध्ये दुफळी माजली, काही नेत्यांनी तर राजीनामा देऊन विरोधी उमेदवाराचा प्रचार केला उघडपणे. काही जणांनी छुपेपणाने प्रचार केला आणि त्यांचे ऑडिओ व्हिडिओ नंतर बाहेर उघडकीस आले. ते आघाडीच्या विरोधात, उमेदवाराच्या विरोधात बोलत राहिले असते तर त्यांच्या विरोधात मतं झाली नसती, वाढली असती कदाचित, पण ती मतं वाढू शकली नाहीत.
महाविकास आघाडीत उमेदवारी देताना जे राजकारण झालं त्याचा मोठा फटका आणि त्याचा फायदा विशाल पाटलांना झाला आहे. खरं वास्तविक आता भाजपमध्ये असणारी नाराजी, विलासराव जगताप असतील, अजित घोरपडे असतील किंवा पृथ्वीराज देशमुख असतील, यांनी भाजप विरोधी केलेलं काम, त्यामुळे यावेळी विशाल पाटलांना संधी आहे असं वाटतं.
भाजप आणि महायुती यांच्यामध्ये जे काही अंतर्गत धुसफूस होती ती सातत्यानं समोर आली आणि भाजपच्या नाराज गटानं स्पष्टपणे विशाल पाटील यांचं काम केल्याचं आता समोर येत आहे. आणि दुसरी बाजू विशाल पाटील यांच्यासाठी जमेची झाली म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा मोठा गट विशाल पाटील यांच्यासाठी काम करताना दिसला. आणि विशाल पाटलांची स्ट्रॅटजी होती निवडणुकीची, सहानुभूती अधिक संजय काकांच्या विरोधातले सगळे लोक आपल्यासोबत आणण्यासाठी नम्रता त्यांनी जी दाखवली राजकारणामध्ये ती सुद्धा खूप मोलाची ठरली.
3-3.5 दशकं पूर्वी वसंतदादांनी राज्याचं नेतृत्व केलं आणि या निवडणुकीत वसंतदादाच्या घराण्याला वारसदारांनाच उमेदवारी टाळली जाते हे ज्यावेळी समोर आलं, त्यातून मतदारांच्या मध्ये सुद्धा या आघाडीच्या राजकीय खेळीबद्दल जो तीव्र संताप होता तो संताप मताच्या माध्यमातून पुढं आला. त्यामुळे विशाल पाटील यांना संधी दिसते आहे.
अगदी बरोबर. वेगवेगळ्या प्रतिक्रिया निवडून येण्याबद्दल असतील, पण निवडून अपक्ष उमेदवार येणार अशी सर्व पत्रकारांची 100% प्रतिक्रिया आहे. पण येणाऱ्या 3 दिवसात चित्र हे स्पष्ट होणार आहे. मतदार राजाने कोणाला नेमकं आपल्या जिल्ह्याचा खासदार नेमलेला आहे हे आपल्याला कळणार आहे. NDTV Marathi cameraman Sujit दोडकेसह शरद सातपुते, सांगली.